हॅलो, हाय सर्वांना, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थ प्रगट दिन आहे, स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे. तर प्रगट दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज जणू काय सण सोहळाच आहे असं वाटत आहे, पण मनात भरपूर काही चिंतलेलं होतं, ठरवलेलं होतं की मी आज असं करेन, मी तसं करेन, पण हे काहीच पॉसिबल झालेलं नाही आहे. कारण की आमच्यात सुतक पडलेलं आहे, 3 ते 4 दिवस झालेला आहे, मग सुतक पडलेलं आहे, त्याच्यामुळे माझी सेवा पण खंडित झालेली आहे आणि ठरवलेलं ते काहीच सत्यात उतरलेलं नाही आहे. म्हणून म्हणतात ना, आपण कितीही ठरवलं तरी ते सत्यात उतरत नाही, जे नियती ठरवते तेच खरं होतं. आणि तसंच झालेलं आहे. मनात मी भरपूर ठरवलेलं होतं नाही का, स्वामींना असं करेन, स्वामींना असं सजवेन, तसं सजवेन, खूप छान असं पूजा करेन, पूजापाठ करेन, आज स्थापना करेन आज, असं ठरवलेलं होतं. मी इथं तुम्हाला माझी साडी दाखवत आहे, कशी नेसली आहे, कशी वाटत आहे, कशी दिसत आहे, म्हणून मी तुम्हाला आधी साडी दाखवली माझी. मी घडी पण नवीन भरपूर दिवस झाला आणून ठेवलेली होती घरी, ती घातलेली आहे. कशी दिसते ती मला कमेंटमध्ये सांगा, घडी वगैरे कशी दिसते, साडी वगैरे. आज थोडंसं म्हणलं थोडंसं तुम्हाला दाखवावं नाही का माझ्या साडी घालून मी कशी दिसते, कारण की नेहमी मी सदा गाऊनवर असते. लोक म्हणत असतील नाही का, या बाईकडे साड्या आहेत की नाही, नुसती गाऊनवरच असते कुठेही. तरी मी आज खूप काही ठरवलेलं होतं, म्हणजे स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी काय काय करायचं ते, वेगवेगळे अभिषेक करायचे स्वामींना, स्वामींना हे करायचं, स्वामींना ते करायचं, स्वामींची नजर काढायची, असं वेगळं खूप ठरवलेलं होतं मनामध्ये, काहीच ते पॉसिबल झालेलं नाही आहे. इथं मी सगळ्यांना भूक लागली म्हणून इथं रात्री जे ब्रेड मसाला केलं होतं ना, ब्रेड बटर मसाला, तेच बनवत आहे, कारण खूप छान लागलं ते. माझा भाऊ आला होता, त्यालाही खूप छान लागलं होतं आणि भरपूर भूक लागली होती सगळ्यांना आणि मुलांना पण. इथे पुढे जाऊन मी मुलांचं पण खाऊ बनवत आहे आणि हे बटर काढून ठेवलेलं आहे लोणी त्या दिवशी संध्याकाळी बघताना त्याचाच यूज केलेला आहे, ताजं बटर आहे घरचं. शिवाय इथं मी ब्रेड बटर मसाला बनवत आहे आणि बाळांच्या खाऊची तयारी करत आहे, कारण की सकाळपासून काही बनवलेलं नव्हतं त्यांना खायसाठी आणि त्यांनी दूध पण पिलेलं नव्हतं, म्हणून थोडंसं विचार केला नाही का त्यांना काहीतरी खाऊ घालावं आणि दूध द्यावं त्यांना. आज ठरवलं होतं की चांगली साडी वगैरे घालेन नवीन नवीन कोरी, पण ही साडी जुनीच आहे, घातलेली आहे किती वेळा तरी. मुलांना पण जुनेच कपडे घातलेले आहेत, नवीन कोरे घातले नाही आहेत. नवीन कोरे घालायचं हे नाही आहे, सुतकामध्ये आमच्यात घालत नाहीत नवीन कोरे कपडे घालत नाहीत.
बघा ना, आपण कितीही काहीही ठरवलं तरी ते जे परमेश्वराला मान्य आहे तेच घडतं. आपण काहीही म्हणलं आपल्या मनासारखं घडावं तर ते घडत नाही. जे परमेश्वराला मान्य असतं तेच घडतं. मी किती ठरवलं होतं काय काय करायचं, ते काय घडलंच नाही. जे परमेश्वराला मान्य होतं, स्वामींना मान्य होतं, तेच स्वामींनी घडवून घेतलेलं आहे आमच्याकडून. इथे मी बाळांचा खाऊ पण बनवत आहे आणि सोबत ब्रेड मसाला पण बनवत आहे. माझ्याकडे ते कोल्हापुरी ठेचा होता, तेच लावत आहे मी. खूप छान लागत होते ब्रेड तसे केल्याने. रात्री पण मी बनवलं होतं आणि सकाळी नाश्त्याला पण मी तेच बनवलेलं आहे, कारण की माझ्याकडे ब्रेडचं शिल्लक होते. मग ते ब्रेड एक्सपायरी डेटच्या आधी ते संपवायचे होते, म्हणून मी ते बनवत आहे. इथे मुलांसाठी खाऊ बनवत आहे थोडंसं. ऐक. हॅलो हाय सर्वांना हॅलो हाय सर्वांना. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला बोलल्यानंतर काही पिक्चर क्लिक केले संध्याकाळी, गॅलरीमध्येच केलेत कोपऱ्यावर उभा राहून. किती छान वाटतंय बघा मागचं वातावरण वगैरे, हिरवळ. मागे पिक्चर क्लिक केले काही स्वामीबरोबर, काही चिवबरोबर. आणि मग तिथून आम्ही पुढे थोडंसं मॉलला गेलो मुलांना घेऊन, कारण की मुलं रडत होती खूप, चला बूर चला म्हणून. त्यांना नवीन कपडे घातले होते आज, त्यांना काहीतरी वाटत होतं म्हणून ते मला बूर चला बूर चला म्हणत होते. त्यांना असं वाटत होतं आपल्याला की कुठं बाहेर जायचं आहे म्हणून. आणि मामा पण आला होता म्हणून बूर चला बूर चला म्हणत होता. हे बघा, मग आम्ही त्यांना गार्डनमध्ये नेलं होतं.
आता हात सोडला की पडतो तो. हात सोडायचं नाही, हात सोडू नको. शिव तू पण सोडू नको.
शिवांश खेळ बरं.
आपणच गोल गोल फिरायचं, त्यांना फिरल्यासारखं वाटतंय. हळूहळू हा. ए नको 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 जास्त, शिवांश पडला एकदा. तिथल्या तिथं करतस हातानं उगू तिथं, हा मागं पुढं मागं पुढं कर तिथंच.
शिवांश इकडे बघ.
चिऊ दा मामाकडे बघ, मामाकडे. चिऊ मामाकडे बघ, मामाकडे बघ, मामाकडे बघ, चिऊ मामाकडे बघ, मामाकडे बघ. नको नको, तिथं इथंच धर बसायचं असतं. मामाकडे बघ तू, मामाकडे बघ, तिथं तिकडे बघ, तिकडं.
चल.
हा चला, बस झालं, चला.